वीरतपस्वी चन्नवीर शिवाचार्य महास्वामीजींच्या 69व्या पुण्यतिथीनिमित्त गुरुवारी पहाटे आत्मज्योत फेरी काढण्यात आली. चन्नयोगी राजेंद्र शिवाचार्य महास्वामी यांच्या शिरावर ही ज्योत देण्यात आली. यावेळी काशीपीठाचे उत्तराधिकारी डॉक्टर मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामी यांचीही उपस्थिती होती. बृहन्मठ होटगी मठापासून ही मिरवणूक प्रारंभ झाली. ती मिरवणूक होटगी येथील मठामध्ये सांगता करण्यात आली. सोलापुरातून ही मिरवणूक निघाल्यानंतर ठिकठिकाणी महास्वामीजींचं आणि आत्मज्योतीचं पूजन करण्यात आलं. याप्रसंगी शाळेतील विद्यार्थी तसंच भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.